नमस्कार, माझं नाव मानस गावडे आणि हा माझा मित्र ओमकार परब.
हाय.
आपला यूट्यूब चॅनल कोकणची माती आणि प्रेमाची नाती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळपासून आपण वागदे कणकवली इथे आहोत. सकाळपासून आमच्या इथे अवकाळी पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे वातावरण एकदम गार झालं आहे आणि दुपारी झोप पण चांगली लागली. त्याच्यानंतर आईने उठवलं, बोलते की गावातली वाडीतली मुलं बंधारा घालतायत, त्यामुळे आम्ही आलो इकडे त्यांना मदत करायला. बघूया तर मग काय चाललंय इथे.
अरे मानस, ओमकार.
अरे, हे आपल्या गावचे उपसरपंच
संतोष गावडे.
नमस्कार, हे आपल्या समोर आहेत आपल्या वागदे गावाचे उपसरपंच श्री संतोष गावडे आणि त्यांच्याच बाजूला आहेत विनसम क्रीडा मंडळचे अध्यक्ष श्री अनिल चव्हाण. आज आपण बघतो इथे की आपण व्हाळावर एक बंधारा घालतोय. या बंधाऱ्याच्या पाण्याचा उपयोग ह्या दिसतंय तुम्हाला या शेतीसाठी होतो आणि त्याचबरोबर पाण्याची पातळीसुद्धा वाढते. त्याचबरोबर ढोरं किंवा अनेक महिलांना कपडे किंवा भांडी घासण्यासाठी इथे या पाण्याचा उपयोग होतो.
शेतीसाठी, भांडीसाठी.
तुम्ही पाहू शकता या व्हाळाच्या पलीकडेच खूप शेती आहे भाताची. हे आपल्या इथलं शेत आहे, तुम्ही पाहू शकता. या शेताचं पाणी इथूनच येतं, त्यामुळे इथे हा बंधारा घातला जातोय. तर मी माझ्या मित्रा ओमकार परब ह्याच्याकडे कॅमेरा देऊन मी पण थोडं श्रमदान करतो आता.
त्याच्यात माती
जेव्हा पावसाळ्यात हे व्हाळ भरतं पूर्ण क्षमतेने तेव्हा हे सर्व पाणी गडनदीला जाऊन मिळतं आणि गडनदीच्या माध्यमातून सर्व पाणी अरबी समुद्राला जाऊन मिळतं. मंडळाचे सर्व कार्यकर्ते जवळपास 4:30 वाजल्यापासून राबतायत, त्यामुळे उपसरपंच श्री संतोष गावडे यांनी नाश्त्याची सोय केली आहे. तर आता हे सर्व काम आवरून थोड्याच वेळात सर्व कार्यकर्ते नाश्त्यावर ताव मारणार आहेत.
कोण अरे? कोण नाही. दादा दादा
रवा बघा.
दादा दर मिरची आहे घ्यावा कोणा. दादा धर.
कसली चाय आहे बघ ना, भारी आहे.
चॉकलेट केक आहे.
जरा बर्फ टाकून घे बघ.
पहिले केला तुमच्या घरी कॉफी कसली आहे?
हो, मी विपुलात गेली.
विपुलाने केली. तर मग आपण इथे उपस्थित कार्यकर्त्यांना विचारूया, या बंधाऱ्यासोबतच त्यांच्या मंडळातर्फे आणि काही वार्षिक उपक्रम राबवण्यात येतात, त्याबद्दल आपण माहिती घेऊया.
नमस्कार, मी गिरीश आणि हे आमच्या विनसम क्रीडा मंडळाचे अध्यक्ष श्री सन्माननीय अनिल चव्हाण. आज आम्ही इथे वनराई बंधारा घातलेला आहे. तर सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाच्या आव्हानाला साथ देत आमच्या विनसम क्रीडा मंडळ प्रतिवर्षी वनराई बंधारा बांधतो. त्याचप्रमाणे याही वर्षी आम्ही इथे हा बंधारा बांधलेला आहे, जेणेकरून इथे समोर दिसते, बाजूला दिसते की इथे 2 एकर शेती आहे की जेणेकरून येथील शेतकरी रब्बी हंगामातील जसे काही कुळीत म्हणा किंवा भाजीपाला असे विविध पिके घेऊ शकतात. त्या ह्याच वनराई बंधाऱ्यासोबतच आम्ही प्रतिवर्षी जसे शालेय सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवतो. त्याचप्रमाणे क्रिकेट खेळून त्यातून जमलेला पैसा हा केवळ मौज मजा न करण्याकरिता त्याचा उपयोग चांगल्या सामाजिक कार्यक्रमांसाठी केला जातो. तसेच सांगायचं झालं तर आमचं मंडळ एक दोन नव्हे तर 30-32 वर्ष या मंडळाला झाली आणि हे आमचे उपक्रम असेच 32 वर्ष चालू आहे.
तर आपण या मंडळाच्या विविध उपक्रमांबद्दल जाणून घेतलेले आहे. तर आपण या विनसम क्रीडा मंडळाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि इथेच थांबूया. नमस्कार.